नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी थंडगार प्रोटीनयुक्त असा फालुदा बनवणार आहे. तो आपण खाऊही शकतो आणि पिऊही शकतो. मंडळी, आजची जी रेसिपी आहे ती माझी क्रिएटिव्हिटी आहे. आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर एक स्टीलचं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. असं पाणी घातल्यामुळे दूध खाली लागत नाही. इथे मी एक लिटर दूध घेतलं आहे. दूध म्हशीचं आहे. गाईचंही दूध घेऊ शकता किंवा पॅकेटमधलंही दूध घेऊ शकता. दूध आपल्याला चांगलं गरम करून उकळून घ्यायचं आहे आणि थोडंसं आटवून घ्यायचं आहे. दूध उकळेपर्यंत इथे मी पाच ते सहा काजू घेतले आहे आणि पाच ते सहा बदाम घेतलेले आहे. ते आपण बारीक बारीक पीसमध्ये कापू शकता. काजू बदाम घालणं हे खरं तर ऑप्शनल आहे, पण प्रोटीनयुक्त आपण फालुदा करतोय म्हटल्यानंतर प्रोटीन जास्तीत जास्त काजू बदाममधूनच भेटतं, म्हणून मी काजू बदाम आवर्जून घालत आहे. जर तुमच्याकडे नसेल तर स्किप केलं तरी चालेल. इथे माझे काजू बदाम कापून झालेले आहे. इथे मी एका बाऊलमध्ये कस्टर्ड पावडर घेत आहे. कस्टर्ड पावडर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. इथे मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतले आहे. हा चमचा मी थोडासा कमी भरलेला आहे, कारण थोडीशी पावडर खाली सांडली होती, म्हणून मी दुसरा चमचा कस्टर्ड पावडरचा थोडासा कमी भरला होता. इथे मी रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलं आहे. ते मी दोन ते तीन चमचे दूध घालून घेतलेलं आहे. गुठळ्या न करता कस्टर्ड पावडर चांगली दुधात एकत्र करून घ्यायची आहे. इथे दुधाला छान उकळी आलेली आहे आणि दूध चांगलं आटलेले आहे. तुम्हाला दिसतच असेल दुधाची बघा तिथं रेष पडलेली आहे आणि आप दूध बघा किती आटलेलं आहे. आता मी वन थर्ड कप साखर घालून घेते. साखर तुम्ही आवडीनुसार घालू शकता, तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार तुम्ही घाला. इथे मी एक चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे. आता दोन्हीही साहित्य चांगलं एकत्र करून घेते. आता मी कस्टर्ड पावडरचं दूध घालून घेते आणि थोडं थोडं घालून घेणार आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही. थोडंसं घातलं की थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाही. हे पहा, जसं जसं घालत आहे तसं तसं दुधाला रंग छान येत आहे. इथे मी सर्व कस्टर्ड पावडरचं दूध दुधामध्ये घालून घेतलं आहे. थोडंसं दूध चमच्याने वाटीमध्ये घालून घेते आणि वाटी धुवून घेते. आता दुधामध्ये काजू बदामाचे काप घालून घेते आणि सर्व एकत्र करून घेते. दूध छान ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपण साखर जी घातलेली आहे ती चांगली विरघळेल. दुधामधली साखर चांगली विरघळलेली आहे. आता थोडीशी एक उकळी काढते आणि गॅस बंद करून घेते. दूध आपल्याला चांगलं गार करून घ्यायचं आहे. इथे मी एक ॲपल घेतला आहे, एक केळ घेतलेला आहे आणि एक डाळिंब आणि थोडेसे द्राक्षे घेतलेले आहे. फ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. जेवढे फ्रूट आपण या फालुद्यामध्ये घालतो तेवढाच हा फालुदा प्रोटीनयुक्त होतो. इथे मी ॲपलच्या साली काढून घेतल्या आहे. साली काढण्याचं कारण, साली जर आपण काढल्या नाही तर ती खाताना दाताखाली साली लागते, म्हणून साली काढून छान बारीक असे सफरचंदाचे पीसेस करायचे आहेत. इथे माझे इथे माझं सफरचंद कापून झालेलं आहे. आता एक केळ मी बारीक कापून घेते. जास्तही केळी घालू नका, नाहीतर त्याचा शिरका होऊन जाईल.
आपल्याला फालुदा करायचा आहे म्हणून एक चवीनुसार एकच मी केळी वापरलेली आहे. ते मी एक छोटं डाळिंब सोलून त्याचे दाणे काढून घेतलेले आहे. डाळिंब सोलायला वेळ लागतो म्हणून मी आधीच सोलून ठेवलं होतं आणि थोडेसे द्राक्षे छोट्या छोट्या पीसमध्ये कापून घेतलेलं आहे. हे पहा, इथे आपलं दूध छान गार झालेलं आहे. आता चमच्याने थोडंसं ढवळून घेते म्हणजे त्यावरची साई एकत्र होऊन जाईल दुधामध्ये. तुम्हाला दिसतच असेल दुधाला किती दाटसरपणा आलेला आहे. आता सर्व फळे जेवढी आपण घेतलेली आहे त्याच्यातले थोडे थोडे मी घालून घेते आणि थोडेसे नंतर डेकोरेट करण्यासाठी मी ठेवणार आहे. हे मी फ्रूट कस्टर्ड फालुदा करत आहे. हा फालुदा खूप प्रोटीनयुक्त असतो, कारण आपल्या घरातली मुले फ्रूट खायला कानाकाडं करतात. ह्या पद्धतीने तुम्ही करून जर त्यांना खायला घालत असाल तर ते आवडीने खातीलसुद्धा आणि आवडीने पितीलसुद्धा. हा फालुदा छोट्या मुलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. इथे मी शरीराला थंडावा भेटण्यासाठी तीन ते चार चमचे भिजवून घेतलेला सब्जा घालून घेणार आहे. त्यामुळे अतिशय हेल्दी आणि पौष्टिक असा फालुदा तयार होतो. हा फालुदा खाण्यासाठी अतिशय स्वादिष्ट लागतो. आता उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काही खाऊशी वाटत नाही, फक्त आपल्याला थंडगार पिऊशी वाटतं. न खाल्ल्यामुळे अशक्तपणा येऊ शकतो, म्हणून आपण हा फालुदा खाऊही शकतो आणि पिऊही शकतो. असा मी फालुदा तयार केलेला आहे. रेसिपी टू इन वन आहे. ह्या रेसिपीकडे आपण फ्रूट कस्टर्ड म्हणून सुद्धा बघू शकतो किंवा फालुदा म्हणून सुद्धा बघू शकतो. इथे मी फालुदा करण्यासाठी एक ग्लास घेतलेला आहे, त्यामध्ये रोज सिरप घालून घेतलेला आहे, थोडासा सब्जा घालून घेतलेला आहे आणि जे फ्रूट कस्टर्ड तयार केलं आहे ते मी घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा एक चमचा रोज सिरप मी घालून घेतलेला आहे. आता बाजूला ठेवलेले फ्रूट ते मी घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. माझ्याकडे खूप छोटे छोटे असे द्राक्षे होते, ते मी वरून घालून घेत आहे. ते दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसत आहे म्हणून मी ते घातलेले आहे. वरून एक चमचा सब्जा घालून घेते. इथे आपला दिसायला सुंदर, खायला अप्रतिम, चवीला एकदम चविष्ट असा फ्रूट कस्टर्ड फालुदा तयार झालेला आहे. मंडळी, तुम्हाला जेवणानंतर काहीतरी गोड खाण्याची इच्छा असेल किंवा थंड पिण्याची इच्छा असेल त्यावेळी तुम्ही फ्रूट कस्टर्ड फालुदा घरगुती करू शकता. फ्रूट कस्टर्ड फालुदा ही अशी रेसिपी आहे जी तुम्ही खाऊन पिऊही शकता किंवा पिऊन खाऊही शकता. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.